yawal येथील ग्रामीण रूग्णालय आणि sakali येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत जागतिक सिकलसेल दिवस साजरा करण्यात आला. सिकलसेल दिनानिमित्त शुक्रवारी दोन्ही ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात sakali येथे विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली, तर yawal शहरात विद्यार्थी आणि रुग्णांना मार्गदर्शन करण्यात आले. दोन्ही ठिकाणचे कार्यक्रम शुक्रवार दिनांक 20 june रोजी दुपारी 3 वाजता पार पडले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
ग्रामीण रूग्णालय yawal येथे शुक्रवारी जागतिक सिकलसेल दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय कुरकुरे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तळवी, डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, टेक्निशियन सीमा पाटील, क्षयरोग पर्यवेक्षक मिलिंद राणे, वसंतकुमार सदाशिव यांची उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित रुग्णांना सिकलसेल आजाराबाबत सविस्तर अशी माहिती तालुका सिकलसेल सहाय्यक सुहास कुलकर्णी यांनी दिली. सिकलसेल आजार म्हणजे काय, त्याचे निदान, उपचार पद्धती तसेच रुग्णांना मिळणाऱ्या शासकीय सुविधा व योजनांची माहिती त्यांनी दिली. यानंतर या ठिकाणी उपस्थित रुग्णांची सिकलसेल आजार संदर्भात तपासणी टेक्निशियन सीमा पाटील यांनी केली. कार्यक्रमात मोठ्या संख्येत रुग्णांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे sakali प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांची मोफत सिकलसेल तपासणी करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना सिकलसेल आजाराविषयी माहिती देण्यात आली ना समुपदेशन करण्यात आले. या कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती कवडीवाले, संदीप पाटील, संजय अहिरराव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे नियोजन तालुका सिकलसेल सहाय्यक सुहास कुलकर्णी यांनी केले होते.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा, PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585 261 247.
आरोग्य विभागातर्फे बाहेर जर तुम्ही तपासणी करायला गेले तर याची जवळपास 600 रुपये तपासणीसाठी लागतात.
त्यासाठी आपण प्रत्येकाने ही तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या लहान मुलांची, आपण स्वतःची, आपल्या घरातले जेवढे मेंबर आहे त्यांची तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आता जर आलेले आहे तर इथे मॅडम मोफत तपासणी करणार आहे. जर तुम्हाला तपासणी करायची तुम्ही करून घ्या.
झालं.
बरोबर. मी आमच्या आरोग्य विभागातर्फे आपल्या सर्व शाळेचे मुख्याध्यापक, त्याचप्रकारे सर्व शिक्षकवृंद आणि त्याचप्रकारे सर्व विद्यार्थी, आमचे कर्मचारी यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि विषयाला सुरुवात करतो. आज आपला जागतिक सिकलसेल दिवस आहे. म्हणजे पूर्ण जगामध्ये हा सिकलसेल दिवस हा राबवला जातो आणि जनजागृती केली जाते. आपला हा आजार जो आहे सिकलसेलचा, हा अनुवंशिक आजार आहे. अनुवंशिक म्हणजे माता पित्यांकडून मुलांना जाणारा आजार, त्याला आपण अनुवंशिक आजार म्हणतो. आता या आजाराचं नाव आहे सिकलसेल आजार नियंत्रण कार्यक्रम. या आजाराला आपण पूर्णतः संपवू शकत नाही, फक्त याच्यावर आपण नियंत्रण ठेवू शकतो. सिकल म्हणजे विळा आणि सेल म्हणजे पेशी. आपल्याला माहिती आहे सर्वांना की आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये रक्तपेशी आहे आणि रक्तपेशी या तांबड्या रंगाच्या असतात, गोल स्वरूपाच्या असतात. आणि या गोल स्वरूपाच्या रक्तपेशी ज्या असतात आपल्या शरीरामध्ये, त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा जो असतो तो व्यवस्थितरित्या होत असतो. या दिसता या चित्रामध्ये प्रत्येकाला चंद्राच्या आकृती सारखी रक्तपेशी आणि वरती गोल रक्तपेशी. गोल रक्तपेशी जेव्हा असते तेव्हा हा ऑक्सिजन जो असतो तो व्यवस्थितरित्या फिरत असतो, प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची वेदना होत नाही. परंतु ज्यावेळेला या चंद्राच्या आकृतीसारख्या या पेशी होतात त्यावेळेला त्या एकमेकांमध्ये अटकत असतात आणि ज्या ठिकाणी या पेशी रक्तपेशी अटकल्या त्या ठिकाणी तुमचा ऑक्सिजन पुरवठा त्या अवयवाला होत नाही आणि त्या ठिकाणी असंख्य वेदना होत असतात. हातापायाचे सांधे, कमरेचा सांधा, त्यानंतर गुडघे, पायाचे घोटे, अशा घोट्यांचे सांधे, मानेचे सांधे, असे वेगवेगळ्या प्रकारचे सांधे तुमचे खूप दुखायला लागतात, वेदना होतात. त्याचप्रकारे रक्ताचं प्रमाण कमी होतं शरीरामधलं. त्याचप्रकारे हातापायावर लहान मुलांच्या सूज येत असते, त्यानंतर त्यांना काळू होण्याचा सुद्धा संभव असतो. त्याच्यानंतर चालताना खेळताना धाप लागते, वारंवार ताप येत असतो. असे ज्या लक्षण दिसतात त्याला आपण सिकल सेलची प्रथम तपासणी करतो सोलुबिलिटीची. आणि ती सोलुबिलिटी तपासणी जी आहे ती आपली ह्या प्रकारे करतो. आपल्याकडे सोल्युशन असतं, या ट्यूबमध्ये आपण ते सोल्युशन टाकत असतो आणि तुमच्या ब्लडच्या याच्यामध्ये 2 थेंब टाकत असतो आणि ते शेक करत असतो. असं शेक केल्यानंतर आपण हे मागे बारीक रेषा दिसताय काय तुम्हाला? या रेषा जर क्लिअर दिसल्या तर तो निगेटिव्ह पेशंट आणि या रेषा जर क्लिअर नाही दिसल्या तर तो पॉझिटिव्ह पेशंट. हे दिसतंय सगळ्यांना? हे पॉझिटिव्ह आलेले आपले रुग्ण जे आहे हे पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण काय करतो की त्यांना पुढच्या तपासणीसाठी पाठवतो इलेक्ट्रोफोरेसिस. कारण की याच्यामध्ये 2 प्रकार आहे सिकल सेलचे, कॅरियर आणि वाहक. जसं अनुवंशिक आजार आहे तर एक रुग्ण जो आहे वाहक, तो आपला आजार हा वाहून येतो पुढच्या पिढीला.
आणि पीडित जो आहे, सफरर, त्याला तो आजार वाहून नेत नाही, पण त्याला काय होत असते, या वेदना होत असतात. जसं रक्त कमी होणे, हातापायाला सूज येणे, चालताना खेळताना धाप येणे किंवा पक्षघात होत असतो. असे दोन प्रकारचे रुग्ण असतात. मग त्यासाठी आपण इलेक्ट्रोफोरेसिस तपासणी करतो. ती तपासणी केल्यानंतर आपल्याला रुग्ण समजतात. मग समजल्यानंतर काय होतं की आपण ट्रीटमेंट देतो. फक्त ज्याला त्रास होत असतो पीडित रुग्णाला आपल्या शासनातर्फे ट्रीटमेंट देत असतो. त्याच्यामध्ये आपण या हायड्रोक्सियुरियाच्या गोळ्या असतात, ज्याने वेदना कमी होत असतात. त्यानंतर प्लेन फोलिक ॲसिडच्या गोळ्या असतात, आयर्नच्या गोळ्या असतात, जेणेकरून त्याचं जे HB जे आहे ते म्हणजे व्यवस्थित पातळीपर्यंत राहायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी काही काळजी घ्यायला पाहिजे, पालेभाज्या वगैरे सेवन करायला पाहिजे. त्याच्यानंतर नियमित आहार घ्यायला पाहिजे, नियमित त्यांनी वैद्यकीय तपासणी करायला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी गूळ आणि शेंगदाणे लोहयुक्त हे सुद्धा सेवन केलं तर त्याचं रक्ताचं प्रमाण जे आहे ते स्टेबल राहत असतं. तर अशा प्रकारे हे सिकलसेल पीडित व्यक्तींसाठी आपल्याकडे औषधोपचार आहे. त्यानंतर टेलिमेडिसिनची पद्धत आहे, ती सुद्धा आपले शासन त्यांना देते. त्याचप्रकारे त्याच्यासाठी डे केअर सेंटर आहे जिल्हा सामान्य रुग्णालयाला. तिथे जर कधी एखाद्या रुग्णाची तब्येत जास्त असेल तर आपण त्याला तिथे.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.